हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आम्ही चाललो मोहळला. जायचं का? जायचं? जाऊया आपण. महागारायला हं? आपण शेंगा काढायला येऊया. चल बाय कर सगळ्यांना. चल चल, जा मानसीला, स्वराजला, स्वराला आणि दाद्याला बाय करून ये. चल.
आणि तुमचं नेताय का ठेवूया?
पाणी घेतलंय.
घेतलं.
जा की बाय करून ये. नको रे आरुष, लय गर्दी असते दुपारचं एसटीला. रुसला लगेच. चल माघारी येऊया आपण. हां, आजीच्या शेंगा खायला माघारी येऊया 15 दिवसानं. हां, सुट्टीच आहे 15 दिवसांनी पण तुला. हं, जायचं का? हां, चल उठ, चल.
आज काय 1 तारीख आहे की?
आज 4 तारीख आहे. आपण 15 तारखेला माघारी येऊया. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11,
12.
12, 13, 14, 16,
15, 15.
15.
हां, एवढ्या दिवसांनी माघारी यायचं.
ना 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 ना.
चला मी जाते. आरुष म्हणतोय मी इथं राहतो, तू जा.
मी हा तो बसणार आहे.
चल बाळा, मला करमत नाही बाबा. हं? चल जाऊया आपण दोघं पण माघारी येऊया. हां, चल.
नाही येणार.
चल ना, माघारी येऊया आपण. चल चल उठ.
ना.
चल की बाळा. हो का, आपण दोघांना मॅचिंग मॅचिंग घातले का नाही? मग तुझं माझं सेम सेम आहे का नाही? चल माघारी येऊया. तुला पप्पाची आठवण येत नाही का रे? पप्पाची, मम्मीची? हां, इकडं बघ. ए यार रोष, चल की. कॅप घाल, रुसून बसलाय. चल उठ, चल की आरुष. येतोस का नाही मला सांग. हातातलं कुठं आहे तुझ्या?
मामाने घेतलेलं हातातलं कुठं आहे
फेकून दिलं.
का? चल माघारी यायचं शेंगा काढायला आपण. तुला शेंगा आवडतात ना खायला?
ना.
नाही बरं राहू दे, नको यायला. हां
मग शाळा काढलं.
खायच्या त्या शेंगा, येऊया माघारी आपण. हं? चल उठ बाई, तसं नाही करायचं बाई. चल चल चल, त्या माणसाला बाय कर, स्वराजला बाय कर म्हणायचं मी मग.
ना थोडं वेळ जायचं.
ऊन होत आहे आरुष, नंतर ना गर्दी असते बसला. हां किती लांब जायचं आहे आपल्याला?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर. चल. आत्ताच पोहोचलोय आम्ही घरी, फ्रेश वगैरे झालो आणि खूप गर्दी होती माळशिरस ते पंढरपूर बसमध्ये, कारण आज एकादशी होती. उभा राहून आलो आहे आम्ही माळशिरस ते पंढरपूरपर्यंत. तिथून पुढे बस रिकामीच होती, जास्त काही गर्दी नव्हती. आणि मोहोळमध्ये प्रत्येक वेळेस आरुषचे पप्पा आम्हाला न्यायला येत होते, पण आता त्यांना आज काम होतं त्याच्यामुळं आले नाहीत न्यायला. आम्ही मोहोळमधून पण बसनेच आलो, नंतर तिथून चालत आलो. खूप म्हणजे खूप थकलो आहे. हो ना बा? आरुष तर रडायलाच लागला, पाय दुखते. माझ्याकडे बॅग, पर्स, आरुषची गाडी अजून होती, मी बॅगमध्ये बसत नव्हते, एवढी मोठी गाडी घेतली.
अरे बघ किती आहे.
आणि हे होतं माझ्या हातात, त्याच्यामुळं मला आरुषला उचलून घेता येत नव्हतं, त्याला चालवतच आणलं. नंतर ना त्याला मी बोलले की आपण खायला घेऊया, चल चालत. तर आम्ही येताना आईस्क्रीम वगैरे आणले, हो ना बा?
दाखव ना आईस्क्रीम.
आणि त्याला एवढं ऊन लागलं होतं, नळाला पाणी पण आलं होतं घरी आल्या आल्या, तर त्याने डायरेक्ट आंघोळच केली. पण येत नव्हता, लय रगील, लय त्रास दिला येताना मला, कसलाच यायला तयार नव्हता.
मम्मी मी चारचा बघा ना. एक, 4, 1, 2, 3,
आजीनं टिफिन बांधून दिलाय, गेल्यावर कधी करणार कधी खाणार म्हणून टिफिन दिलाय.
3, 4,
आला का जेवायला बसलाय तो. खूप कंटाळा आलाय. सकाळी 8:30 वाजल्यापासून आमची तयारी चालू होती यायची, आता 1 वाजले आम्हाला घरी यायला.
5. 6,
आपल्याला सोडायला कोण आलं होतं माळशिरसला?
मला माहित नाही.
कोण आलं होतं?
माहित नाही.
आपण कोणाच्या गाडीवर आलो माहित नाही तुला? किती रगील आहे, बोलणार नाही कारण त्याला राहायचं होतं, मी आणलं म्हणून तो असा करतोय आता. तर भैया आला होता सोडायला. कोण आलं होतं सोडायला?
मामा.
का रे मग नाटक करतो काय?
तर चला, जरासं आराम करते. उद्या एक ब्लाऊज द्यायचा आहे, संध्याकाळी एक ब्लाऊज शिवणार आहे. तर 2-3 तास चांगला आराम करणार, नंतर ना ब्लाऊज शिवणार, नंतर ना बाकीचं काम. तर चला, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय.
Bye bye.
<laughs>